शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला भाग अठ्ठ्याण्णव मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या वेबिनार मालिकेत आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत श्रीमती प्रीती अभंग मॅडम, हवामानशास्त्र विभाग पुणे येथील. नमस्कार मॅडम. यानंतर आपल्याला लाभले आहेत कृषी हवामान तज्ञ वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी येथील डॉक्टर कैलासजी डाखोरे सर.
नमस्कार.
नमस्कार सर,
नमस्कार मॅडम.
आपलेही स्वागत आहे. आता मी विनंती करते की आपण या वेबिनार मालिकेस सुरुवात करावी. श्रीमती प्रीती मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी वेबिनार मालिकेस सुरुवात करावी.
नमस्कार. राज्यासाठीच्या हवामानाचा आढावा व अंदाज यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मे महिना संपता संपता सर्वांना पावसाळ्याचे अर्थात नैऋत्य मान्सूनच्या आगमनाचे वेध लागतात. भारत हवामान विभागाने या वर्षी मान्सूनचे केरळवर आगमन एकतीस मेला म्हणजे नॉर्मलच्या एक दिवस अगोदर होण्याचा अंदाज दिला आहे. आजची सिनॉप्टिक परिस्थिती, एक द्रोणिका रेषा ईशान्य राजस्थान ते उत्तर मध्य महाराष्ट्रावरून समुद्र सपाटीपासून पॉईंट नाईन किलोमीटर उंचीवर आहे. तसेच दुसरी एक द्रोणिका रेषा दक्षिण छत्तीसगड ते कोमोरिन क्षेत्रापर्यंत आहे, जी वरील स्तरात दीड किलोमीटरवर आहे. हे आजचे उपग्रह चित्र. आता विभागनिहाय मौसमी पर्जन्यमान. नऊ मे ते पंधरा मे पर्यंत साप्ताहिक पर्जन्यमानाचा that percent departure ह्या खाली दिलेल्या रंगांप्रमाणे दाखवलेले आहे. त्यानुसार नंदुरबार, जल जळगाव, हिंगोली व वर्धा या काळात पाऊस पडलेला नाही, तर सिंधुदुर्ग इथे म्हणजे सरासरीपेक्षा साठ टक्केपेक्षा कमी पाऊस छत्र छत्रपती संभाजीनगर व अकोला येथे डेफिशियंट पाऊस झालेला आहे, जो लाल रंगात नकाशात दाखवलेला आहे. तर गडचिरोली इथे सरासरी एवढा पाऊस झालेला आहे. इतर राज्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे.
तसेच एक मार्च पासून म्हणजे सीझन चे जिल्हानिहाय पावसाचे पर्सेंट डिपार्चर दाखवलेले आहे. त्यानुसार हिंगोली जिल्ह्यात या मोसमात अजिबातच पाऊस झालेला नाही, तर नंदुरबार, सांगली व सिंधुदुर्ग येथे लार्ज डेफिशियंट म्हणजे पिवळ्या रंगाने दाखवलेला पाऊस झालेला आहे. तर धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर व कोल्हापूरला डेफिशियंट पाऊस झालेला आहे. उर्वरित जिल्ह्यांना सरासरी एवढा अथवा जास्त पाऊस झालेला आहे. हंगामाच्या सुरुवातीपासून साप्ताहिक राज्यामध्ये चार प्रदेशांमध्ये पडलेल्या पावसाची सरासरीशी तुलना दाखवली आहे. त्यानुसार सर्वात जास्त व सातत्याने पाऊस विदर्भावर दिसून येतो व त्याचा परिणाम कमाल तापमानात सरासरीपेक्षा कमी असण्यास दिसून येतो. आता पूर्वानुमान. पुढील पाच दिवसांचा प्रादेशिक हवामानाचा अंदाज. सतरा ते एकोणीस तारीख विदर्भावर सर्व जिल्हे सॉरी प्रादेशिक हवामानाचा अंदाज पुढील दोन दिवस पूर्ण राज्यात, तर एकोणीस तारखेला उत्तर कोकण वगळता व वीस व एकवीस तारखेला उत्तर कोकण व उत्तर मध्य महाराष्ट्र वगळता पूर्ण राज्यावर तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. पुढील पाच दिवसांचा जिल्हास्तरीय अंदाज. सतरा ते एकोणीस विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील लातूर, नांदेड, तर सतरा व अठरा तारखेला परभणी, हिंगोली, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, तर पुण्याला आज कोकण गोव्यातले ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह वादळी वाऱ्याचा पावसाचा अंदाज आहे. तसंच आज कोल्हापूर आणि साताऱ्याला मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याचाही अंदाज आहे. पुढील दोन आठवड्यांसाठी हवामान हवामानाचा अंदाज. हे चित्र पुढील दोन आठवड्यांसाठीच्या पावसाचा अंदाजाचा साप्ताहिक अंदाज आहे. त्यानुसार नऊ मे ते पंधरा मे पर्यंतच्या साप्ताहिक पर्जन्यमानाचा अंदाज आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात एक ते पाच सेंटीमीटर पर्यंत पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर त्या पुढील आठवड्यात कोकण व लगतच्या मध्य महाराष्ट्रावर हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील दोन आठवड्यांसाठी पुढील आठवड्यासाठी कमाल तापमानाचा अंदाज. त्यानुसार सर्वात जास्त तापमान राज्यात नंदुरबार जिल्ह्यात चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. तसेच राज्यातील कमाल तापमानातील फरक विदर्भात व मराठवाड्यात सरासरीपेक्षा दोन ते सहा डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी राहील. गडचिरोली, चंद्रपूरमध्ये त्याहून कमी असण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात सरासरीच्या जवळपास, तर कोकण व लगतच्या मध्य महाराष्ट्रावर सरासरीपेक्षा एक ते दोन डिग्री सेल्सिअस कमाल तापमान जास्त असण्याचा अंदाज आहे. यावरून काढलेले निष्कर्ष, यावर्षी नैऋत्य मान्सून केरळमध्ये एकतीस मे ला दाखल होण्याची शक्यता आहे. आज सांगली आणि कोल्हापूरला मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि गारपिटीची शक्यता आहे. सतरा आणि अठरा तारखेला राज्याच्या बऱ्याच भागात, तर एकोणीस तारखेला विदर्भात आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. सतरा आणि अठरा रोजी कोकण आणि गोव्यात उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आता मी डाखोरे सरांना विनंती करते की त्यांनी शेतकरी बांधवांना हवामानाला अनुसरून सल्ला द्यावा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आताच प्रीती मॅडमने आपल्याला हवामानाबद्दल अशी एक विस्तृत माहिती दिलेली आहे की येणाऱ्या पुढील आठवड्यात विभागनीय, त्याचबरोबर त्याच्या पुढच्या दोन आठवड्यामध्ये आपल्या प्रत्येक विभागाचं हवामान कसं राहणार आहे. तर आजच्या या भागामध्ये मी सर्वांचं स्वागत करतो आणि सुरुवातीला आपण जाऊया कोकण विभागाकडून. जसं कोकण विभागामध्ये पाहतोय आपण की सध्याच्या परिस्थितीमध्ये आता खरीपमध्ये भात लागवडीचे पूर्वतयारीची कामे हाती घेतलेली आहेत आणि त्याच्यासाठीच आपण बी बियाणे असेल, रासायनिक खताची उपलब्धता असेल, बीज प्रक्रिया लागणारी गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टीचे आपण काय करायचे कामं पूर्ण करून घेण्यासाठी आपला पुरेसा वेळ आहे आणि तो पूर्ण करून घ्यायचा आहे. याच्याच खालोखाल आता ऊस जिथं आहे सुरू ऊसाचे जे पण खोडव्यामध्ये एक जो सुरुवातीचा चार ते पाच महिन्याचा किंवा ऊस पीक तीन ते चार फूट उंचीचा असताना तिथं असायला अशी पक्की बांधणी करून घ्यायची, म्हणजे हा कालावधी याच्यासाठी आवश्यक आहे. चार ते पाच महिन्यानंतर किंवा तीन ते चार फुटाचं ऊसाची उंची झाल्यानंतर आपल्याला त्याची पक्की बांधणी करून घ्यायची आणि मातीचा भर द्यायचा आहे. फळबागेमध्ये विशेष करून आपल्याला आंब्या पिका आंब्यामध्ये आपल्याला फळ काढणी करून घ्यायची आहे. काही ठिकाणी आपण पाहतोय की वाऱ्या उष्ण वाऱ्यापासून आपल्याला जे केळीचे घडाचे त्याचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला गडपाण्याने किंवा गोणपाटाने झाकून ठेवायचं, जेणेकरून त्याचं संरक्षण होईल. आणि विशेष करून आत्ताचं जे वाढतं तापमान आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याला पाण्याची उपलब्ध असलेल्या जिथं खरीप हंगामासाठी आपण जे गादीवाफे करणार आहेत, टोमॅटो असेल, मिरची असेल, तर याच्या आता एक रोपवाटिकेचे काम सुरू करायला हाती करायला काहीच हरकत नाही शेतकरी बांधवांनो.
पशुधनामध्ये विशेषतः ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जनावरांच्या अंगावर दुपारच्या वेळेस आपलं थंड पाणी शिंपडावं, ज्याच्यामुळे शरीराचं तापमान हे कमी होण्यास मदत होईल. आणि त्याचबरोबर या पिरियडमध्ये आपण जनावरांना कुठं बाहेर चरण्यासाठी सोडायचं नाही, ज्याच्याकरून कारण की आताचा सध्याचा कालावधी असं पाहतोय की आपल्याला मेघगर्जनेसह इशारे दिलेले आहेत. अशा कालावधीत जनावर जनावरांच्या सुरक्षेसाठी आपल्याला व्यवस्थित ठिकाणी जनावरे गोठ्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत. आणि विशेष करून आपल्या शेतकरी बांधवांना येणाऱ्या सीझनमध्ये जे माती नमुने आहेत त्याचं परीक्षण आत्ताच लवकरात लवकर करून ते माती परीक्षणासाठी आपल्या प्रयोगशाळेकडे पाठवायचे आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पण आपल्याला बघितली परिस्थिती तर साधारणतः आपण पाहतोय की जिथं मागच्या वेळेस आपण कापूस आता कापसामध्येच बोलायचं झालं तर कापसावर जे बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण काय करतोय की कापूस पेरणीच्या आधीच्या पिकाचे धसकटे असतील, उरलेले पाळापाचोटे असेल, याचा आपण नायनाट करून ते जाळून टाकतो. म्हणजे शेत आपले स्वच्छ ठेवायचे, जेणेकरून येणाऱ्या हंगामामध्ये आपल्या याच्यामध्ये कीड किंवा रोगराई पसरणार नाही. त्याचबरोबर आपल्याला जे काढणी केलेले सुरक्षित माल आहे तो सुरक्षित ठिकाणी साठवून पण ठेवायचा आहे. काही इशारे आहेत त्याच्या अनुषंगाने आपल्याला आपल्या शेतामध्ये जे काय काढलेले उन्हाळी पिकं होते त्याचं व्यवस्थित आपल्याला ताडपत्रीच्या साहाय्याने झाकून ठेवायचं आहे. आणि काही ठिकाणी जोराचा पाऊस झाला तर आपल्याला त्याचबरोबर पाणी शेतात साचणार नाही, त्याचं कसं निचरा करायचं याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता नंतर आंब्यामध्ये काढणी सकाळी सकाळच्या वेळेस दहा पूर्वी किंवा आणि दुपार चारच्या नंतर करावी आणि वाहतूक शक्यतो संध्याकाळच्या वेळेस करावी आंबा फळाची. नंतर जिथं नवीन फळबाग आहे तर फि तिथं फळपिकाच्या शिफारसीनुसार साधारण एक बाय एक एक बाय एक असे मीटरचे खड्डे खोदून तयार करून ठेवायला हरकत नाही आणि हे ती पुढील हंगामामध्ये आपल्याला लागवड करता येईल पाव पावसाळ्यामध्ये ह्यावेळेस येणाऱ्या चांगल्या मान्सून सीझनला. नंतर आपण पाहतोय की जनावरांना सुद्धा हे इशारे जे आज दिलेले आहेत त्याच्या अनुषंगाने कुठं सुरक्षित ठिकाणी बांधून ठेवावेत, मोकळे सोडू नयेत. आणि जर विहीर, चर, तलाव आणि ही जी आहेत आपली जिथे पाण्याचे प्रमाण साठे तिथले जे गाळ असेल तो आता सध्याच्या परिस्थितीत मान्सून सुरू व्हायच्या आधी तो गाळ काढून घ्यावा आणि पाणी कसं जास्तीत जास्त जमिनीत मुरेल याच्यासाठी आपल्याला उपाययोजना ह्या सध्याच्या कालावधीत करून ठेवायचं आहे. मराठवाड्यामध्ये पण परिस्थिती याच प्रकारे मॅडमना सांगितल्याप्रमाणे आता शेतकरी बांधवांना आवाहन करतो की आमचा पंचावन्न वर्धापन दिन आहे उद्या अठरा मे रोजी. त्याच अनुषंगाने अकरा वाजता सभा कृषी महाविद्यालयाचं जे सभागृह आहे तिथं एक परी पर खरीप पीक परिसंवाद आयोजन केलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना असं आवाहन करतो की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. दरवर्षी हजारोच्या संख्येने शेतकरी बांधव येत असतात. त्यामुळे परत एकदा मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की मराठवाडा भागातील जे शेतकरी असतील त्यांनी ह्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा.
आपल्याला द्राक्षामध्ये जे एप्रिलची छाटणी आहे ती घड निर्मितीसाठी आपण करतो आणि ती केली नसेल लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला जे सध्याच्या हवामानाचे अंदाज आहे त्याच्यानुसार वादळी वाऱ्याचा किंवा म्हणा पावसाचा तुरळक ठिकाणी आपले जे उभे पिकं येतात, उन्हाळी तीळ असेल, भुईमुग असेल किंवा हळद असेल, याची सुरक्षित ठिकाणी आपल्याला हे साठवणूक करून ठेवायचे, उघड्यावर ठेवायचं नाही. त्याच्या खालोखाल आपल्याला जे काढणी स्तर असतील, फुलं असतील, भाजीपाला असेल, याची पण आपल्याला काढणी तयार करून घ्यायची. आणि जनावरांना आपल्याला मोकळ्या बिलकुल सोडायचं नाही, त्यांना सुरक्षित गोठ्यामध्ये बांधायचं आहे. आजचाच अंदाज होता की पुढील काही दिवसामध्ये परत अजून तापमानामध्ये वाढ होणार आहे, तर त्याच अनुषंगाने आपल्याला आपले जे नवीन फळबागा असते तिथं आपल्याला शेडनेटच्या सहाय्याने सावली द्यायची त्याला आणि वाळ्यामध्ये आच्छादन करायचं, ज्याच्यामुळे कमीत कमी ओलीत बाष्पीभवनाच्या याच्यामध्ये होईल आणि पाणी कसं मुरल जमिनीत राहील याची आपण ओलीत राहील याची काळजी घेऊया. आणि जनावरांना, पशुधनांना आपल्या सर्व सकाळी आणि दुपारच्या दरम्यान आपल्याला स्वच्छ आणि मुबलक पाण्याचा पुरवठा द्यायचा आहे, जेणेकरून त्यांचं शरीराचं तापमान हे मेंटेन राहील. नंतर विदर्भामध्ये पाहूया, विदर्भामध्ये पण अशाच प्रकारचे इशारे आहेत. त्याच्या अनुषंगाने जे परिपक्व झालेले भाजीपाला असेल, संत्रा असेल, आंबा असेल, याचे आपण तोड तोडून घ्यावेत आणि सुरक्षित ठिकाणी ठेवावेत. नंतर आपल्याला आवश्यकनुसार जे उन्हाळी पिके आहेत किंवा भाजीपाला, फळपिकं आहेत यांना सुद्धा आपल्याला ओलीत देण्यासाठी सकाळचा किंवा सायंकाळचा टाईम निवडायचा आहे. आणि त्याचबरोबर फळबागेमध्ये सुद्धा संत्रा असेल, मोसंबी, लिंबू फळबाग याच्यामध्ये सुद्धा नियोजन करायचं आहे. आता उन्हाळ्यामध्ये जे ज्वारी, उन्हाळी मका आहे किंवा तुमचा उन्हाळी मूग आहे, तीळ आहे आणि भुईमुग आहे, याचा माल तयार झाला असेल तर नक्की त्याला काढून ते सुरक्षित ठिकाणी ठेवायचं आपल्याला. फळपिकामध्ये जे आपल्याला दोन पाळ्यामधील पाण्याचं अंतर आहे साधारण सहा ते सात दिवसाचं नंतर करावे आणि इशाऱ्यानुसार आपल्या जनावरांना बिलकुल बाहेर सोडू नये, त्यांना सुरक्षित ठिकाणी बांधावे आणि दुपारच्या वेळेस बिलकुल त्यांना बाहेर सोडू नये. त्याचबरोबर हे होतं आपल्या ह्या आठवड्यातील विविध विभागनीय आपल्या शेतामध्ये करायचे कामे. परत भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद मॅडम. निश्चितच पुढील दिवसाच्या हवामान अंदाजाचा आणि कृषी सल्ल्याला ग्राह्य धरून शेतकरी हे त्यांच्या शेतीच्या कामात याची नक्कीच मदत होईल. तुर्तास या भागामध्ये येथेच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.